संसदरत्न पुरस्कार 10 बाय 10मध्ये कार्यालय असलेल्या एका खाजगी कंपनीद्वारे वितरित केला जातो, असा धक्कादायक खुलासा shirur loksabha मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार Shivajirao Adhalrao Patil यांनी केला आहे. यावेळी त्यांनी स्वतः तो पुरस्कार घेतला असून त्यांचे पूर्वीचे सहकारी श्रीरंग बारणे यांचाही उल्लेख केल्याने उपस्थितांच्या भुवया उंचावल्या. आढळराव पाटील यांचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश सोहळा पार पडला. त्यावेळी ते व्यासपीठावरून बोलत होते. पाहूयात काय म्हणाले Shivajirao Adhalrao Patil.
या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
संसदरत्न, संसदरत्न आता लोकांना फसवायला लागलं की संसदरत्न काम तर काही केलं नाही 5 वर्ष, पण असं काहीतरी भासवायचं संसदरत्न. आता संसदरत्नाच्या संदर्भात मला सांगा, मग ते मला माहिती आहे ना, मी सुद्धा 2 वेळा घेतलेले ते संसदरत्न पुरस्कार. काही नाही हो संसदरत्न, मला माहिती आहे 2015 2016ला ते चेन्नईच्या कंपनीनं मला निमंत्रित केलं, पुरस्कार दिलं, 2 वेळा बघितलं, म्हटलं यांचं काही खरं नाही. मी तिसऱ्या आणि चौथ्या वेळेला मला पुरस्कार मिळून सुद्धा मी सांगितलं की नाही, दुसरं कोणाला तरी द्या. एक खाजगी कंपनी आहे, संसदरत्न पुरस्कार काही संसदेशी संबंधित नाही, सरकारशी संबंधित नाही, कशाशी संबंधित नाही. खाजगी कंपनी 10 बाय 10च्या कंपनीमध्ये खोलीमध्ये चेन्नईमध्ये बसते आणि ते पुरस्कार वाटतात. आणि मग असा संसदरत्न टेऱ्या बडून प्रचार चालू आहे. आता मला सांगा, आमच्या श्रीरंग बारणे त्यांना 8 वेळा मिळाला संसद, आता याच्यावरून ओळखा. म्हणजे सांगायचं काय की 5 वर्षात आपल्याला हां आमदार साहेब सांगतील ते कसं आहे, हे पुरस्काराच्या संदर्भात तर सोडा, परंतु संसदरत्न पुरस्कार ज्या बेसवर दिला जातो, लोकसभेतली तुमची कामगिरी काय, मला सांगायला दादा अभिमान वाटतो. माझ्या पहिल्या 5 वर्षाच्या टर्ममध्ये आणि सध्याच्या खासदाराच्या पहिल्या 5 वर्षाच्या टर्ममध्ये प्रश्नाची संख्या, डिबेटची संख्या, त्यांचे प्रश्न आहेत 621, माझे प्रश्न आहेत 1365 पहिल्या 5 वर्षामध्ये. मी कधी बोललो नाही असं, कारण मला ते तेवढं जमत नाही बच्चनगिरी करायला. पण लोकांना माहिती आहे, लोकसभेचं रेकॉर्ड उपलब्ध आहे. ह्या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आता ही निवडणूक सगळ्यात दृष्टीने महत्त्वाची आहे.